महत्त्वाची बातमी, काँग्रेस राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर करावं आणि त्याला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं पाठिंबा असेल अशी घोषणा Uddhav Thackeray यांनी केली आहे. राजकीय वर्तुळातली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, काँग्रेस राष्ट्रवादीनं मुख्यमंत्रीपदाचं नाव जाहीर करावं, त्याला तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं पाठिंबा असेल अशी घोषणा स्वतः Uddhav Thackeray यांनी केली आहे.
मी एक दीड महिन्यापूर्वी षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीचा जो कार्यक्रम झाला तेव्हा जे जाहीर केलं तेच सांगतो, कारण उल्काताई तुम्ही बोललात की महाविकास आघाडीमध्ये जर काही वाद होणार नसेल तर, मी तेव्हाही बोललो, आत्ताही बोलतो, काँग्रेसने आज नाव जाहीर करावं किंवा राष्ट्रवादीने करावं, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने एकमेकात बघावं. मी त्यांच्यापैकी कोणी नाव जाहीर केलं तरी माझा आत्ता पाठिंबा तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने देतो. चला होऊन दे.
यावर आणखी सविस्तर चर्चा करूया. आमच्या प्रतिनिधी मनशी पाठक सध्या आपल्या बरोबर आहेत. मनशी, इतके दिवस आपण सातत्यानं संजय राऊत यांच्या तोंडून मुख्यमंत्री पदासंदर्भात वक्तव्य ऐकत होतो. आज स्वतः Uddhav Thackeray म्हटलंय की काँग्रेस राष्ट्रवादीनं मुख्यमंत्री पदाचा नाव जाहीर करावं, माझा पाठिंबा असेल. काय नेमके सगळे संकेत आहेत, कसं पाहायचं या विधानाकडे?
अनुपमा, आज शिवसेनेचा ठाकरे गटाचा वज्र निर्धार मेळावा पार पडतोय. दादरच्या शिवाजी मंदिरमध्ये हा वज्र निर्धार मेळावा आहे आणि पुन्हा एकदा Uddhav Thackeray ंकडून तेच वक्तव्य करण्यात आलेलं आहे. यापूर्वी दोनदा हे वक्तव्य Uddhav Thackeray स्वतः केलेलं आहे. एकदा जाहीर सभेमध्ये जेव्हा मंचावरती शरद पवार होते, नाना पटोले होते, तेव्हा सुद्धा Uddhav Thackeray हेच म्हणालेले होते की काँग्रेस राष्ट्रवादीने सर्व प्रमुख नेत्यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा, त्याला आपला बिनशर्त पाठिंबा असेल असं सुद्धा Uddhav Thackeray म्हणाले होते. आणि सोबतच आज सुद्धा Uddhav Thackeray तीच त्याच एका मेळाव्याची आठवण जागवली. षण्मुखानंदमध्ये सुद्धा Uddhav Thackeray अशाच प्रकारची मागणी केली होती.
होय,
मात्र महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांमध्ये Uddhav Thackeray ंच्या या मागणीबाबत बरीचशी चर्चा सुद्धा झाली, राजकीय वर्तुळात चर्चा झाली.
हम्म,
Uddhav Thackeray ंचा दिल्ली दौरा हा सुद्धा चांगलाच गाजलेला होता. शरद पवारांनी मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये आपण नाही अशा पद्धतीचे संकेतही दिले होते. काँग्रेसकडून मात्र प्रतिक्रिया आली होती की अशा पद्धतीची चर्चा ही आमची प्राथमिकता नाही, त्याच्यामुळे एकंदरीतच Uddhav Thackeray यांच्या मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करावा या मागणीला काँग्रेस आणि राष्ट्रवादीकडून कुठलाही सकारात्मक प्रतिसाद अद्याप मिळालेला नव्हता.
ठीक
मात्र तिसऱ्यांदा जेव्हा Uddhav Thackeray ंचं हे वक्तव्य येत आहे तेव्हा आता राष्ट्रवादी नेमकी काय प्रतिक्रिया देते ते बघणं महत्त्वाचं आहे.
खरे मनशी, आणि काय नेमका प्रतिसाद आता येतो हे बघणं गरजेचं आहे, कारण काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी देखील मोरारजी देसाईंचं नाव घेऊन सांगितलं होतं गरज नाही मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा करण्याची. त्यामुळे मवियामधल्या प्रमुख नेत्यांमध्येच या भूमिकेवरून विसंगती दिसतेय. धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.